मुरूम येथील जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळेत नवागत विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थ्यांचा गुलाबपुष्प देऊन आणि त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त स्वागत करण्यात आलं. यावेळी शाळेच्या पहिल्या दिवसाला आनंदमय वातावरण पाहता आले. शाळेचा पहिला दिवस असल्याने कन्या शाळेतील मुले आणि मुलींमध्ये मोठा उत्साह आणि आनंदी वातावरण दिसून आलं. यावेळी नवागत मुला मुलींना मोफत पाठ्यपुस्तके, त्याचप्रमाणे गणवेशाचे वाटप सामाजिक कार्यकर्ते उमाकांत मंगरुळे तसेच शहर स्वच्छ अभियानाचे प्रमुख सिद्धलिंग हिरेमठ आणि प्रशालेचे मुख्याध्यापक हरीश शेके, मुख्याध्यापिका अलका गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच इयत्ता 10वी वर्गातून गुणानुक्रमे 90%पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. यासाठी सोनाली विजयकुमार कलशेट्टी, डॉक्टर वंदना जाधव, बालाजी गायकवाड कुणाळे, महादेव कुलकर्णी, रेणुका लक्ष्मीकांत महामुनी, मंजू काकडे, तात्या जाधव, ललिता पवार आदींनी पुढाकार घेतला. दरम्यान शहरातील प्रतिभा निकेतन विद्यालय, नूतन प्राथमिक शाळा, शांती निकेतन शाळा, जिल्हा परिषद शाळा, ज्ञानदान विद्यालय, स्पेशल शाळा इतर ठिकाणी मोठ्या उत्साहात नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. Gtv Marathi प्रतिनिधी विशाल देशमुख, मुरुम.